की या टाइमले आपण बटासनी डोया उगाडानी, कान बटा उगाडीनी आपण आजूबाजू दखीनी मतदान करा. जेव्हा जनता पेटी उठत, जेव्हा जनता निवडणुका हातमा लेस, तेव्हा कोणीच काही नाही. आणि ती ताकद तुमना, ती ताकद तुमना एक गाव काही नाही, अनेक गावेस लगुने, मतदार लगुने. आणि म्हणून बठ्ठीकडे आई वातावरण, बठ्ठीकडे तुम्ही जाईया, फटफट्या काढा, तरुण मित्रसनी आणि तुम्ही दखिया की वातावरण काय. तुम्ही बठ्ठीकडे सांगे की काय पडी राहणार. आणि म्हणून, हॅलो. हो, हो. आणि आई परिस्थिती होई. आता पक्षांसंगे बी इमानदार राहता नाही. आणि तरी सुद्धा आता जयकुमार भाऊले ते पाडान पुरता काही शितोळे असं तरी मोठा बॅनर लावले का? शहादा तालुकामा पैसा का? हा, अरे थांब ना, आबा, मारे बोली लेवते नाही तू. अर्धा तास असेल तर मग.
2 मिनिटं आबा, आबा, 5 मिनिटं दे.
इकडे निर्माण होई गई. राजेश गावितले पाड, कुमार भाऊले पाड, कळवण बागलाण भाजपना माणूस पाड. ठीक आहे, तो आमना विषय नाही, त्यावर. परंतु तुम्हाला हे सांग, म्हणजे मी एकला निवडायला पाहिजे, मीच मंत्री बनायला पाहिजे, काही लुटलाट आपण एकलानीच करायला पाहिजे. म्हणून मी आणि मना परिवार, मी ते सांगस त्यासले की तुम्ही एखादं बेट इकत लिल्या घ्या ना, तो साऊथवाला डायरेक्ट एक बेट इकत लिली विदेशमा त्यांनी, तर स्वतः तात्या स्वतःना देश निर्माण करता का त्यांनी, तो स्वतः राष्ट्रपती बनी गया, महाराज राष्ट्रपती बनी गया. आणि तशी गावित साहेब मनी नम्र विनंती आहे की तुम्ही विदेश एक बेट लिल्या आणि नंदुरबार जिल्हानी जनताले करा. इना गावितले पंतप्रधान बनाडा, गावितले गृह बनाडा, साधे बाटे राज्य करा, पण आमना जिल्हावर तुम्ही काय घराणेशाही लागू. आणि मग आई आपले जर बंद करणं होई ते 20 तारीखले दखाडी द्या. पुन्हा अमूल्य कोरी पार्टी आहे, नवा चेहरा आहे. डाव जोरमा बोला बटासी, नवा डाव.
नवा भिडू.
नावाची ताकद नाही. नवा डाव.
मी सांगितले की आपले पंजाले मतदान करा आणि 20 तारीखला तुम्ही मतदान करा, चांगला माणूस निवड द्या. ज्यांनी इंजिनियर म्हणून सरकारी नोकरी करेल, त्या नोकरी करून त्यासनी नंतर रिटायरमेंट लिधं व्यवसाय करा यावा आणि त्यांना नंतर त्या ते उभा आहे. 2-3 वर्ष पर्यंत फिरी राहणार. या मतदारसंघात कदाचित तुम्हाला गावेत मग काही ठराविक लोक असते, त्या मेन मेन लोक असते, त्या भेटी बी जाहीर होते किंवा तरुण मित्र बी भेटी जाहीर होते आणि त्या संपर्क कर राहणार. आणि या मतदारसंघात कोण उभा नाही, उमेदवारच नाही. तुम्ही पहिला भाषण ऐकेल होती, अरे माझ्या विरुद्ध तर उमेदवारच नाही. तसं नाही राहत. सामान्य माणूस, ताकद जेव्हा सामान्य माणूस जर पेटी उठना, ते कोणी बी उमेदवार राहू द्या. तडवी रावसाहेब आता तुम्हाला बटासना भरोसावर उभा आहे. हा, शे का नाही, देऊ का नाही भरोसा? पक्का ना? वादा पक्का? इरादा पक्का? हा? मग आऊ 20 तारीख लगून टिकाडा. नाही तर मग कदा कदा व्हायचे, कोणते पाकिट, कोणते कोंबड्या, कोणते काय, कोणते काय, यामा नका फसा. आणि 20 तारीख लगून तुमनं मन स्थिर ठेवा, तुमना इरादा पक्का ठेवा. 20 तारीख तडवी रावसाहेबले मतदान करा, तडवी रावसाहेबले निवड द्या. नवा चेहरा आहे आणि आपण त्यांना कडून अनेक कामेसनी अपेक्षा करू शकतो. त्या या क्षेत्रमा आहे, सरकारी नोकरी करेल इंजिनियर म्हणून, त्यासने माहिती कामे कशा मंजूर कराना, कामे कशा हे कराना, चांगला कामे कशी करी लेवाना. कारण एखादा बामणासारखा पुढारी ते त्या ठेकेदार फसाडी देतात, आपले टेक्निकल नॉलेज माहित नाही राहत. आणि या बट्टच माहिती आहे, या फसाडू नाही शकत. म्हणजे आता कोणी एका ठेकेदार आहे तो बोगस काम बी नाही करू शकत, बरोबर आहे ना? म्हणून एकदम चांगला कोरा नवा चेहरा आहे आणि म्हणून त्यासनी निवड द्या. मी तुमले वाटात विनंती करतो, तुम्ही कोणले मतदान करशात? जोरमा आवाज द्या. कोणले मतदान करशात? आता अर्धा अपुरा आहे. मोठा सामील व्हा, मागे मागे बी आले, बाहेरवाला बी. कोणले मतदान करशात? कोणले करशात? कोणले करशात? चला, आता मी आभार मानस आणि आता तडवी रावसाहेब दोन शब्द सांगतील.
किरण दामोदर तडवी, महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाकडनं नंदुरबार विधानसभेसाठी मला पंजा या निशाणीवर उमेदवारी भेटलेली आहे. येत्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन आहे आपलं, EVM मशीनवर 1 नंबरचं बटन, ते दाबून मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद रूपी मतदान द्या, जेणेकरून मी तुमचे सगळे कामं करण्यासाठी